तर मित्रांनो, आता मी रामेश्वरम धनुषकोडी रामसेतूवरती, हे बघू शकता, जो रामसेतू जो प्रभू श्रीरामाने आपला सेतू बांधला होता श्रीलंकाला जायसाठी, त्या सेतूवरती आहे. आणि मित्रांनो, हा रेड झोन एरिया हे मला माहिती नव्हतं आणि रेड झोन एरियावरती मी गेलो, याच्यामुळे विषय असा झाला की पोलिसांनी मला हाक मारली वापिस ये म्हणून. मी मग नंतर वापिस गेलो, पण पोलिसांना पोलीसवाल्यांनी माझा कॅमेरा आणि माझा मोबाईल दोन्ही पण सीज करून ठेवले. आणि मित्रांनो, हे तीन तास दिले नव्हते. तर आता पुढे बघा व्हिडिओमध्ये कसं काय होते सगळं.
Thank you sir.
Thank you sir. Thank you sir. आप लोग की ड्यूटी समझ सकता हूँ मैं.
हम भी कर गए ड्यूटी, अभी हमने भी ड्यूटी लगाई.
याला धनुषकोडीला जायला तर टीका वगैरे लावला आणि निघतो आता इथून. भाऊ समोर फोनमध्ये चार्जिंगही खूप कमी आहे, चौदाच पर्सेंट आहे. पॉवर बँक बी घ्यायला लागेल, सामानही घ्यायला लागेल सगळं. भाई हाँ, वो छोटा वाला लेता हूँ,
एक पावर बैंक ले ले कोई भी. ये बड़ा ले, मैं भी लगा लूंगा बस बीच में.
फिर तेरे पास ही रहने दे ना भाई तू. तर चला मित्रांनो, आता सायकलचा लॉक काढतो, सायकल घेऊन जातो आता. आणि हा कुणाल पण आलाय. कुणाल, तुझा ॲड्रेस सांग भाऊ भावांना, ज्यांना माहिती नाही आपल्या.
आपला ॲड्रेस खानदेश, जळगाव जिल्हा, अंमळनेर तालुका. इथनं आपण निघालोय, बारा ज्योतिर्लिंग चारधाम यात्रा करतोय. आज आपल्याला कमीत कमी सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस जाऊ होऊन गेले. डिसेंबरचा एक तारखेला निघालो होतो. तर आता आपला दोन ज्योतिर्लिंग आणि आज तिसरं ज्योतिर्लिंग झालं आणि पहिलं धाम झालं रामेश्वरमचं. तर आता इकडनं पुढे आपण बाला तिरुपती बालाजीला निघणार आहे.
बरं, तर मित्रांनो, अशी काहीतरी त्याची यात्रा चालू आहे. तर खूप भा मस्त वाटलं त्यांना भेटून, कारण काल सा सायंकाळी त्यांना कॉन्टॅक्ट केला होता की भाऊ म्हणे आपण भेटू शकतो का, म्हणलं वा नक्की भेटू शकतो, काही विषय नाही म्हणलं. तर आता भेटलो आम्ही आणि दो दोघं पण दर्शन करून आलो. मी गेलो होतो अगोदर, मी दर्शन केलं, आता ते पण दर्शन करून आले. आता सोबतच आम्ही तिकडे याला जाणार आहे धनुषकोटीला. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण चाललो की धनुषकोटीला आणि सायकलचे ब्रेक थोडे टाईट केले होते, कारण की लूज होते त्याच्यामुळे. का आपलं सामान नव्हतं म्हणून याच्यावर सामान आहे तर करून घेऊ टाईट आणि नंतर जाऊया. तर हे रात्रीच मी टाईट करून टाकले होते. तर चला जाऊया आता मस्तपैकी धनुषकोटीला. चलो भाई, जाना है तू, चलो. चला मित्रांनो, जाऊया आता धनुषकोटीला. अरे यार, इधर बैठने से अच्छा उधर रूम में ना बैठते फिर. अरे गजब के आदमी हो यार तुम. तर मित्रांनो, हे बघू शकता यांच्या दोघी सायकल हे कुणालच्या सोबत आहेत दोघी बी. ते तिकडे आता पबजी खेळून राहिले. तर चला आपण समोर जाऊया, हे येतील मग. तर मित्रांनो, निघलो आता आपण तिकडून आणि हे आपल्याला गाईड करू राहिले, आपल्या सोबत सोबत चालले. मोबाईल होल्डर लायला, ते पुढे आहेत, आपण मागे आहोत.
मित्रांनो आता आपण धनुषकोटीसाठी निघालो आहे. समोर बघू शकता हा रस्ता, आपल्याला आता इकडल्या साईडला जायचं आहे खाली धनुषकोटीला, जे जी जे की धनुषकोटी आपले श्रीराम प्रभूनं जो राम सेतू बांधला होता, राम सेतूला जो एंड पॉईंट आहे तो राम सेतूचा धनुषकोटीचा म्हणजे जो लास्ट पॉईंट आहे तो राम सेतू आहे सरळ. तर तिथून फक्त आणि फक्त जे श्रीलंका आहे ती श्रीलंका फक्त आणि फक्त राहते एक सोळा ते सतरा किलोमीटर मित्रांनो. तर तिथलं जे दृश्य आहे ते तुम्हाला सगळ्यांना पण मी पण दाखवून देतो. बस जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिट लागतील तिथं पोहोचायला. तिथं पोहोचायला आपल्याला जास्त काही वेळ लागणार नाही. फक्त मेन विषय म्हणजे इथं ट्रॉफिक होतं म्हणून त्याच्यामुळे थोडा वेळ लागला, बाकी इथं काही नाही. आणि मित्रांनो बघू शकता हे अशी काहीतरी इथली सिटी आणि इथं खूप जास्त असे मंदिर आहेत जे की ज्याचे कामं पण चालू आहेत आणि खूप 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 मंदिरं असे आहेत की जे मी बघितले पण नाही, पण जेवढं बघितलं झालं तेवढं तर नक्कीच बघितलं. तर चला जाऊया आता. आता इथून कमी जास्त एक पंचवीस किलोमीटर आहे, पंचवीस किलोमीटर जाणं येणे पन्नास किलोमीटर होते, जे की आपल्या रूमपासून तर अंतर आहे. आणि आपली रूम बरोबर आपले जे मंदिर आहे मंदिराच्या एक चारशे मीटरच्या अंतरावर आहे. तर एक तरी आपल्याला साडेचार मतलब चारशे चोवीस पाचशे मतलब चोवीस किलोमीटर आणि पाचशे मीटर काहीतरी असं अंतर आहे. म्हणजे टोटल ते होऊन जाते पन्नास किलोमीटर जाणं येणं. शेवटीचे एक तर दहा किलोमीटर मागे आहे आणि आपल्या सायकलची चेन पडली. या चेनचं काही मला वाटत नाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल म्हणून, चेन बदलावंच लागेल, नाही आपला गिअर सेटअप टाकायला लागेल सायकलले. थांबा, हे काही प्रेमानं ऐकत नाही. पहा कशी बसली लवकर एका लातीमध्ये. तर मित्रांनो आता आपण धनुषकोडीच्या फक्त आणि फक्त एक किलोमीटर मागे आहे, पाच ते दहा किलोमीटर. आणि बघा रोड किती मस्त आहे. हा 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 हॅलो. तर मित्रांनो आता रामेश्वरमच्या काहीतरी रामेश्वरम म्हणून आपला धनुषकोडीच्या काहीतरी पाच ते दहा किलोमीटर मागे आहे आपण. आणि रोड बघू शकता सगळ्या ठिकाणी समुद्र आहे, इकडल्या कोपऱ्यावर तिकडल्या कोपऱ्यावर सगळं चार. तर मित्रांनो चला आता नारळ पाणी पिऊ. क्या हुआ?
मैं तो बढ़िया पीऊंगा, मुझे तो क्वालिटी में वो नहीं चाहिए।
नहीं वो तो चाहिए नहीं. अरे वो कुणाल,
साठ रुपए का है एक, ध्यान रखना।
हाँ वो मैं बोल रहा था कि पचास में लगा दो ना.
पचास इधर नहीं है, पूरा साठ रुपया, ये अस्सी रुपया,
नहीं हो गया पूरा साठ रुपये, वो अस्सी रुपया. उसमें क्या है ऐसा खास?
ये केरला, केरला मीठा पानी, स्वीट सादा पानी.
केरला, ओके वहाँ जाके पी लेंगे, कोई दिक्कत नहीं.
केरला तो आ रहे.
अभी केरला ही जा रहे हैं. काऊन गोड असतंय का नाही?
काय माहिती आता केरला
आता तू तर केरला होणार, तुला तर माहित असेल.
केरलामध्ये आपण काय पिली नाही, आपण तर तोंडून
<coughs> कोण चालू एवढा लेलू
आपण घ्यायला आलो इथं साठ रुपये सांगताय मग.
जाऊ दे भाऊ, आता काही सांगू आता. आता इथं पाण्याची बॉटल सुद्धा एक जर बॉटल घेतली तीस ते चाळीस रुपयाची बॉटल भेटेन, त्यापेक्षा नारळ जर पाणी पिलं तर बरं होईल. तर आता गोबा बी खाऊ आणि एक नारियल पाणी पण पिऊ. लवकर बाबा गोबा पिऊ. ओके तर चला मित्रांनो पिऊया.
गोड आहे मस्तपैकी. इथं बसतो आता, पहिले नारळ पाणी पितो, एक नंबर गोड लागते आता. पाणी घेतला आता आणि समोर चाललो. इथून काहीच नाही, फक्त आणि अशीन वाटते मला असं की दोन ते तीन किलोमीटर अशीन. टीका मस्त वाटलं. तर मित्रांनो आता आपण सध्या रामसेतूवर पोहोचलो, बघू शकता. हे बघू शकता इथला रस्ता आणि इकडल्या साईडला पण समुद्र आहे आणि इकडल्या साईडला पण समुद्र आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम एक नंबर असा आता सांगू नाही शकत एवढे थंडगार मस्त हवा आणि एक असं अलगच असं सुकून. आणि मित्रांनो इकडे नेटवर्क वगैरे तसं काहीच नाही आहे, म्हणून एकदम शांत इथं वातावरण. बघा हे बघू शकता समुद्र बाजूलाच. मित्रांनो आता आपण सध्या पोहोचलो फायनली रामसेतूवर. तर बघू शकता समोर इथून आता सगळं सगळा समोर समुद्रच आहे. तर चला आता खालच्या साईडनं जाऊया. तर हे बघा इकडे पण बघा टोटल सगळा समुद्र आहे. आपल्या समोर तुम्हाला दिसते, आता तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता हा रामसेतू आहे, जो की इथपासून असा सुरुवात होते आणि तो तसा राऊंड राऊंड तिकडे जाते की जिथं पाणी थांबतंय ते बघा, तिकडे पाणी थांबतंय, इकडे पाणी थांबतंय, ते बघा. तर तो असा रामसेतू आहे आणि तो प्रभू श्रीरामानं म्हणजे त्याचा नष्ट केला होता रामसेतू, कारण की जे कोणी श्रीलंकाला त्या सेतूहून जे दानव आहेत ते पोहोचले पाहिजे नाही, त्यासाठी तो सेतू तिथं हे केला होता, संपवला होता, त्याला नष्ट केला होता. ते बघू शकता समोर. तर जिथपर्यंत हा दिसते तिथपर्यंत सगळा रामसेतू आहे मित्रांनो, बघू शकता. तर बघतो तिथं जायचा मार्ग, तिथं जर जायचं असलं तर जाऊ पण शकतो आपण. तर बघूया. मला तसं वाटतं इथं पाणी खोल आहे, इथं पाणी खोल आहे, तिथपासून सेतू सुरू होणार आहे. ते बघा नाही नाही इसको रे. तर मित्रांनो, आपण आता सध्या रामसेतूवर जाऊया. हे बघू शकता, समोर रामसेतू आहे आणि इच्छा तिथं जायची तर चला जाऊची. आता आता काही जास्त खोल नाही, तर थोडंसंच पाणी आहे, काही जास्त नाही. कंबर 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 पाणी असलं तरी पण जाऊया आपण. तर चला जाऊ तिकडल्या कोपऱ्यावर. दोन मिनिट तिकडल्या काठावर चाललो, जे की रामसेतू आहे, तुम्ही बघू शकता समोर. तर आपण तिकडे चाललोय. पाणी तर खूप जास्त खोल पाणी आहे आणि फक्त आणि फक्त आपला मोबाईल ओला नाही झाला पाहिजे. बाकी आपण पूर्ण पण ओले झालो तरी चालून जाईल, फक्त मोबाईल ओला नाही झाला पाहिजे, कारण की मोबाईल गेला ना तर आपलं एडिटिंगचं सगळं काम चाललं जाईल. तरी बघू शकता. तर आला आता आपण इथून. हा, ओके. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो राम सेतूवर, जे की आपला प्रभू श्रीरामाने बनवला होता श्रीलंकाला जायला. तरी बघू शकता मित्रांनो सगळा. हा हा राम सेतू, जो की श्रीलंकाला जायसाठी रोड बनवला होता मित्रांनो, जो पूल बनवला होता तो प्रभू श्रीरामाने.
तर मित्रांनो, आम्ही जे जिथं राम सेतूवर गेलो तो तो रेड झोन एरिया होता आणि हे आम्हाला माहिती नव्हतं आणि तिथं बोर्ड पण लागलं नव्हतं की हा रेड झोन एरिया आहे म्हणून. तिथं फक्त एक लालवाला फ्लॅग लागला होता, त्याच्यामुळे ते सांगत होते की रेड झोन एरिया आहे, पण आम्हाला त्या फ्लॅगवर लक्ष नव्हतं, म्हणून आम्ही त्या याच्यावरती राम सेतूवरती गेलो होतो. आणि तिथं गेल्यावरती लगेच पोलीसवाल्यांनी मागून हाक मारली की लवकरात लवकर इकडे या, रेड झोन एरिया आहे. मग आम्ही जसं बाहेर आलो तसंच पोलीसवाल्यांनी आमचा कॅमेरा आणि मोबाईल दोन्ही पण जप्त करून घेतले. बघू शकता आता आलो इथं, हे बघा समोर, ते बघू शकता. त्यानं कुणालचा पण मोबाईल घेतला, माझा पण कॅमेरा घेतला, मोबाईल पण घेतला आणि म्हणले चल माझ्यासोबत. म्हणलं ठीक आहे. गेलो मित्रांनो यांच्यासोबत आणि तीन तास आम्हाला तिथं बसून ठेवलं आणि तीन तास बसून ठेवल्यानंतर बोलले की यार तू जसं व्हिडिओ क्रिएटर आहे, तू हे पाहून लोक म्हणजे बाकीचे या गोष्टीवर अट्रॅक्ट होतात, तर असे व्हिडिओ शूट नको करत जाऊ किंवा ते हे ल- जागा हे रेड झोन जागा आहे. त्याच्यामुळे मग म्हणलं सर काही विषय नाही, गलती झाली, याच्या पुढे असे हे होणार नाही. आणि त्यांनी पण ही गोष्ट समजून घेतली मित्रांनो आणि कॅमेरा वगैरे या गोष्टी वापस दिल्या. ते म्हणले काही विषय नाही, जाऊ शकतो म्हणले, फक्त व्हिडिओमध्ये या गोष्टी क्लिअर करतो की तुझी हे गलती झाली होती म्हणून. तर
Thank you sir.
Thank you sir.
मित्रांनो तसं मी Clear केलं.
Sir, आप लोग की ड्यूटी है, समझ सकता हूँ मैं.
ड्यूटी पर ही था।
बरं.
हम भी कर गए ड्यूटी, अभी हमने भी ड्यूटी लगाई.
चला चलिए.
तर तर मित्रांनो, विषय असा झाला, अर्धा घंटा आपला कॅमेरा चालू होता आणि विषय असा झाला की त्यांनी आपला कॅमेरा जप्त करून घेतला होता. ते म्हणले इथं आमची ड्युटी लागली, इथं दोन जण वारलेत. बोला भाई, वो समझा जाने तो मेरा कैमरा ऑन था, डेली ऑन था पूरा, पता है.
बहुत समझाया मैंने उन्हें।
तर मित्रांनो, असा काहीतरी विषय झाला. बघू शकता तुमच्या एका व्हिडिओसाठी, आपल्या एका इंस्टाग्रामच्या व्हिडिओसाठी मी तिथपर्यंत गेलो. ते बघू शकता इथून तिथपर्यंत गेलो आणि त्यांनी मोबाईल पण जप्त करून घेतला होता आणि कॅमेरा पण घेऊन घेतला होता. जाऊ द्या, भेटला आता कॅमेरा. इथले करमाळ्याची मंडळी भेटली की जी आपल्या महाराष्ट्रामधले गणेश भाऊच्या गावाच्या जवळचे जात. ते बघू शकता सगळे सगळे पन्नास जण आले इथं टूरवर. त्यांना भेटून खरं खूप बरं वाटलं. हां, अरे नाही हो दादा, अरे नाही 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 नाही, हे बरोबर नाही बरं का.
हा नाही, हा नाही, ऐसा ऐसा हे पकडो. नाही होईल.
नाही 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 नाही
अच्छा हो भैया.
दादा, पाया लागत बरोबर नाही वाटत. तर चला दादांना खरंच मग पाय.
महाराष्ट्र.
हां, मी महाराष्ट्रामधला आहे,
महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्र
तुम्ही
महाराष्ट्रामधला, मी शेगावचा आहे.
खानदेश.
मिशेगाव.
हां,
हा, तर मंडळी, आपण इकडे आलो होतो तर
किती दिवस झालं निघून?
मला चार महिने झाले
महाराष्ट्रातली मंडळी भेटली आपल्याला. आपण कुठला?
ठीक आहे. आपण चिकोडी तालुका.
चिकोडी तालुका.
महाराष्ट्रात
हो, नाही, आपण कर्नाटक निघणार, कोल्हापूर जवळ लागतं, इचलकरंजी जवळ लागतं.
हां,
असं आहे का?
बरं बरं बरं.
हा हा.
तर मित्रांनो, आता आपण तिथून निघलो आपल्या या रामसेतूजवळून आणि तिथं विषय असा झाला होता की आपण आतमध्ये जाऊन रे व्हिडिओ रेकॉर्ड केलं आणि बीचमध्ये आतमध्ये जाय डायरेक्ट त्या पुलावर गेलो रामसेतूजवळ आणि त्याच्या वर गेलो आणि तिथून आपल्या पोलिसवाल्यांनी पाहिलं की हे दोघंजणं इकडे गेले आणि मागच्या आठवड्यात दोघं जणांनी इथं सुसाईड करायचा प्रयत्न केला होता, तर ते मरता मरता पोलीसवाल्यांनी त्याला वाचवलं, म्हणून त्यांची ड्युटी इकडे लागेल आहे. त्यांनी म्हणले म्हणले की तुम्ही दहा मिनटं एक काम करा, तुमची एवढी पनिशमेंट की तुम्ही तिथं जावा आणि लोकायला फक्त त्याच्यावर तिकडून पलीकडे जाऊ नका देऊ, त्या गोट्यावरून खाली नका उतरू. म्हणलं काही विषय नाही कोणाला पण. आणि मी पण दोघं पण जण सोबत होतो आणि त्यांना आम्ही लोकायले काहीतरी धाक लोकायला सांगलं की खाली जाऊ नका. आणि आपले पंडितजी आहे त्याने बी थोडं म्हणवलं त्याले की नाही नाही असं तसं हे ते चांगले आहेत माणसं, असं आहे तसं आहे, ब्लॉगर आहो. तर त्यांनी ऐकलं ते म्हणलं जाऊ द्या काही विषय नाही, देतो कॅमेरे. अर्धा एक घंटा थांबवलं, मग कॅमेरा दिला. बरं झालं कॅमेरा मोबाईल दिला, नाही तर ते म्हणत होते चला पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनमधून घेऊन जा, आफतच झाली असती. आता जाऊ दे, तसं काही विषय नाही म्हणा. त्याचा कॉन्टॅक्ट होता इकडे, ते सागर भाऊ होते आपले, ते इथं पोलीस स्टेशनमध्ये असतात. तर त्याची यांना काही विषय नाही, मोठे अधिकारी आहेत ते पण, जर त्याला फोन लावला असतं काम झालं असतं, पण ते उलट त्या असं झालं असतं की जसं तू ते तिथं कशाला गेला असं तसं. त्याच्यानं म्हणलं जाऊ द्या, फोन लावल्यापेक्षा आपण पहिले पाहू प्रेमान सॉल्व होते काय. तर झालं काही विषय नाही, दिला त्यानं कॅमेरा आणि आपण निघलो आता आपल्या रूमकडे. हे बघू शकता आपली समोर इकडे अजून एक वीस किलोमीटरच्या अंतरावर जायला लागेल आणि आपली रूम आहे तिकडे. तर चला जाऊया आता, हवा चालू आहे थोडी आपल्या दिशेनं, त्याच्यानं थोडी सायकल भारी चालली. पण आता हे एटलाच सायकल चालवलं जे की कुणालची आहे, तो म्हणे माझ्या सायकल चालवून नाही राहिली. मित्रांनो तो पोरगा अठरा वर्षाचा पोरगा आहे तो. हां, मेन गोष्ट म्हणजे त्याचा जीव केवढा रे, आणि एटला सायकल चालवतो, बाबा बेकारच आहे.
पाहू शकता एटलाच सायकल आता मी चालवलं त्याची, तो मागे आहे. डेंजरस काम आहे हो. काही नाही, आपल्या जेवढी मदत होते तेवढी आपण जे सायकल चालू शकतो तेवढी आपण पण चालू. चला चला जाऊया आता. खरं सांगतोय कसा एक अलगच जज्बा पाहिजे. एटला सायकल नेऊन घर घरून निघणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, कारण की या सायकलवर आहे मित्रांनो, आता हे माझ्या टोंगळ्यापर्यंत येऊ राहिली, त्याचा म्हणजे तो पुरा थकून गेला होता सायकल चालू चालू, कारण की त्याच्या सायकल चालत नव्हती, कारण की पुष्ट आहे ना समोर जे बोर्ड लावलं आहे त्या बोर्डाच्या सगळी हवा येऊन त्याला टकराते आणि सायकल मागं ढकलत आहे. ते म्हणलं म्हणलं माझ्या ना सायकल चालत मी लोड करू करून घेऊन जातो. म्हणलं काही विषय नाही, म्हणलं मी चालवतो थोडी थोडी तू चालव आणि चाल म्हणलं पोहोचून जाऊ. कुणाला कशी वाटते सायकल आपली चालवायला?
चालतंय चांगली हो.
चांगली आहे.
हा
बरं बरं. अरे मित्रा, तुला अशी एखादी सायकल घ्यायला पाहिजे होती आपल्या सायकल,
जाऊ दे आता काय करतो आता, इथं शेवटपर्यंत नेऊ आपण घरी.
शेवटपर्यंत येईलच घरी न्यायची.
हा हँडल का जाय ना तिथं फक्त पुढचं तरी नेऊ आपण घरी.
भाऊ म्हणते एक चाक जर झालं तरी हँडल झालं तरी म्हणते तिला घरी नेऊ, तिलेच घरी नेऊ. चालते, एक अशी जिद्द ठेव मस्तपैकी. मी पण तोच विचार केला होता. मला खूप जण म्हणत की सायकल टफ करतो, याच्यानं नाही होऊ शकणार, सायकलवर नाही होऊ शकणार, नेपाळ लय टफ आहे. पण तरी मित्रांनो मला एक स्वतःवर विश्वास होता मी नेपाळ हे निघीनच म्हणजे या सायकलवरच. आणि मित्रांनो सायकल पाहून असं म्हणत नव्हतं कोणी, सगळे म्हणत अरे यार तू या सायकलवर नाही जाऊ शकत, पण तरी पण मी केलं. तशी त्याची पण एक जिद्द आहे, तर आपण ज्या जिद्दीला प्रोत्साहन देऊ की नक्कीच कुणाला तो करू शकतो. बाकी काय तो तर शंभर टक्के करीन हे मला माहीत आहे, कारण मी जर करू शकतो, एक मराठी माणूस सगळेच करू शकतात. तर चला मित्रांनो जाऊया आता. रूम इथून कमी जास्त राहिली एक दहा ते पंधरा किलोमीटर. तर मित्रांनो आता रामेश्वरमहून आपण तिथं गेलो होतो त्या सेतूवर, तिथून आलो ऑफिस आणि तिथं थोडं कांड झालं होतं, म्हणजे मोबाईल आमचे घेऊन घेतले होते ना की कॅमेरा पण घेऊन घेतला होता. आणि आता सध्या मी पोहोचलो रूमवर जिथं की आम्ही राहतोय गुरुद्वारामध्ये. आणि आता कुणाल चाललाय, तर चालते भाऊ, ये घे स्वतःची काळजी घे.
चला बघू आपण कधी भेट होते आपली आता.
आणि नक्की नक्की होऊ शकते की आम्ही केदारनाथमध्ये भेटू, कारण की दोघांचा पण रूट सेम आहे आणि याला जायला आणि मला जायला सेम महिने लागतील तिथपर्यंत पोहोचायला, म्हणून तर बघूया आता काय होते. तर देवाच्या हाती आहे सगळं, जर भेट होईन तर होईन पण परत, नाही तर नाही व्हायची तर नाही पण होईन. तर जरा.